Sangli शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडेतत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. Sangli जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
नमस्कार, मी संग्राम माने. मी Khanapur आटपाडी विधानसभा मतदारसंघाचा वंचित बहुजन आघाडीचा विधानसभेचा उमेदवार म्हणून या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये मी सामोरा गेलो. पण आता जे जर निकाल पाहिले तर ह्या निकाल पाहिल्यानंतर काही गोष्टी माझ्या मनात संशयाने तयार होतात. मी या निवडणुकीला सामोरं जात असताना मी माझ्या ओबीसीचं मी काम गेले पाच सहा वर्ष झालं प्रामाणिक करतोय. मी ओबीसी समाजासाठी वेगवेगळे आंदोलने, मोर्चे, वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन समाजाला न्याय देऊन द्यायची भूमिका ठेवली. त्यानंतर मी एस सी एस टीच्या वर्गीकरणासंदर्भात मी आवाज उठवला. मी खाजगीकरणाच्या विषयासंदर्भात मी सांगलीत आंदोलन मोर्चे केले. मी गैरांच्या मुद्द्यावर शासनावर बा भांडून लोकांना न्याय मिळवून दिला. मी अशी वेगवेगळी कामं करत असताना समाजातील लोकं मला म्हणले की तुम्ही आता विधानसभा लढवायला पाहिजे, तर सामान्य माणसाला जर न्याय द्यायचा असेल तर सामान्य कुटुंबातील लोकांना या राजकारणात आलं पाहिजे. म्हणून मी वंचित बहुजन आघाडीकडून Khanapur आटपाडीची विधानसभा लढवली. मला Khanapur आटपाडी विधानसभा मतदारसंघामध्ये ह्या प्रस्थापित लोकांच्या विरोधात उभा राहत असताना मला असा विरोधकांच्यातनं एक असा सूर आला की पहिल्या निवडणुकीमध्ये तुम्ही कमीत कमी एक पंधरा हजार तर मतं तुम्ही घेऊ शकता. आणि हा कौल त्यांचा निवडणुकीचं मतदान जेव्हा झालं त्या दिवसापर्यंत होता. आणि मलाही असं वाटत होतं की मी कमीत कमी पंधरा ते वीस हजाराच्या दरम्यान मी निवडणुकीमध्ये जाऊ शकतो, कारण तेवढं मी काम केलं होतं. पण जेव्हा मी निकाल बघितला आणि निकाल बघून मला धक्काच बसला की मी म्हणतो पंधरा हजार राहू द्या, पण कमीत कमी दहा हजार तर मला मते मिळा मिळण्यात माझं काम चालू होतं. मी गावागावात पोचलो होतो, समाजापर्यंत पोचलो होतो. मी वंचितच्या पूर्ण घटकापर्यंत पोचून त्यांच्या मिटिंगा करून, त्यांच्याबरोबर बैठका करून मी समाजाला जागृत करायचं काम केलं. मी इतके दौरे, इतके मोर्चे काढले स ते स समाजासंदर्भात, तर याचा काहीतरी फायदा होईल म्हणून मी या समाजात आज जाऊन मी माझी भूमिका मांडली आणि मला लोकांच्यातनं उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. आणि कमीत कमी मी कमीत कमी म्हणतोय मी दहा हजार मते मी शंभर टक्के या मतदारसंघातून घेऊ शकलो असतो. पण या ई व्ही एमच्या खेळात, या ई व्ही एम मशीननं या महाराष्ट्राच्या राजकारणाची राख रांगोळी केली. अहो, आमच्या नागेवडी गावामध्ये मला एका बूथवर फक्त बारा मतं आहेत आणि त्या बूथमध्ये ज्या रामोजी समाज समाजासाठी मी माझ्या अंगावर केसेस घेतल्या, ते घरं वाचवली, तिथं घरं बांधून दिली, त्या समाजाचं सुद्धा मतदान येतं. त्या समाजाचं मतदान जवळजवळ शंभर ते सव्वाशे आहे. त्याच वार्डामध्ये बौद्ध समाज येतो, त्याच वार्डामध्ये चर्मकार समाज येतो, मातंग समाज येतो. या समाजाची मतदानाचा जर हिशेब काढला तर त्या वा मतदारसंघ त्या वार्डामध्ये मला कमीत कमी दोनशे ते अडीचशे मतं मिळाले पाहिजे होती आणि तिथं बारा मतं दाखवतात. आणि आज तिथले लोक मला येऊन भेटून सांगतात, आम्हाला कुठल्याही देवाची शपथ घ्यायला सांगा, आम्ही कुठल्याही देवळात यायला तयार आहे, आम्ही तुम्हाला मतदान केले. आणि असे आकडेवारी जरी काढली ते जवळजवळ दोनशेच्या आसपास जाते आहे. मग हे मतदान गेलं कुठं? हा प्रश्न माझ्यासारखा सामान्य माणसाला पडलेला आहे, लक्षात घ्या. आमचा बेनापूरचा आमचा गणेश देंडे म्हणून माझा मित्र आहे, त्याच्या गावामध्ये मला सव्वाशे मते पडली पाहिजेत. आम्ही मताची बेरीज केली अगोदर एक दिवस, तर ते सव्वाशे मतं राहिले बाजूला, फक्त सतरा मतं दाखवायला लागलेत. म्हणजे ही गोडबंगाल आहे काय? आज पोशेवाडीसारख्या गावामध्ये आमच्या पाहुण्यांच्या कुटुंबातल्या आमचे जे पाहुणे आहेत तिथं, त्या पाहुण्याने त्या पूर्ण कुटुंबात आम्हाला मतदान केलं आणि जेव्हा ते मतदान मोजायची वेळ आली तेव्हा वंचितला मतदान शून्य. आज बोरगावमध्ये आमचा विनोद म्हणून आमचा कार्यकर्ता आहे वंचितचा, तिथं वंचितला मानणारा फार मोठा गट आहे, त्या समाजाचं मतदान सव्वा तीनशे आहे, त्यातला अडीचशे मतदान झालं. विनोदचं असं म्हणणं आलं की कमीत कमी आपण सव्वा दोनशे मतं घेतोय, इथं किती जरी पैसे वाटले, लोकांना कितीही आमिष दाखवली तर हा समाज आंबेडकरांना सोडून कुणालाही मतदान करत नाही. कमीत कमी सव्वा दोनशे मतं पडले पाहिजे, तिथं आम्हाला नऊ मतं पडतात, म्हणजे बाकीचं मतदान गेलं कुठं? अहो, संभाशेठची संभाशेठ पाटील यांची सासरवाडी पारे आहे, सासू सासरा मेहुणे यांचं जर मताची बेरीज काढली तर दहा बारा मतदान त्यांच्या घरातलं आहे आणि त्यांच्या बूथवर त्यांना मतदान शून्य मिळतं. म्हणजे हे गोडबंगाल काय आहे? आणि ह्या गोडबंगालाचा निषेध करण्यासाठी आम्ही इथं उभं आहे उभा आहे, लक्षात घ्या. अशा पद्धतीने जर तुम्ही निवडणुका करणार असाल, अशा पद्धतीने लोकांना जर तुम्ही फसवणार असाल तर ह्या ज्या देशात अराजकता माझे लक्षात घ्या आणि ते आल्या असं मी लोकांना सांगतो, मी लोकांना जाहीर करतो.
या तुमच्या मीडियाच्या माध्यमातून तुम्ही जागं व्हा. आज ज्या पद्धतीनं इंग्रजांनी दीडशे वर्ष राज्य केलं ह्या देशावर, मुठभर इंग्रजांनी, तीच वेळ आता आल्या, लक्षात घ्या. आज हे पक्ष आहेत, आता जो पक्ष सत्तेत आहे तो तुम्हाला गुलाम बनवायच्या दिशेने सुरुवात झाली, लक्षात घ्या. तुम्हाला रस्त्यावर आलं पाहिजे, तुम्हाला लढावं लागेल. ह्याच्या पुढच्या कुठल्याही तुम्ही एखाद्या रोजगाराच्या मुद्दे भांडू नका, महागाच्या मुद्द्यावर भांडू नका, पण तुम्ही ह्या ई व्ही एमच्या मध्ये मुद्द्यावर भांडा. कारण ही जर ई व्ही एम नाही थांबलं तर तुमच्या मानगुटीवर ही भूत आयुष्यभर बसणार आहे, लक्षात घ्या. आणि तुमची यातून सुटका ह्या जन्मात होणार नाही. तुम्हाला श्रीलंकेसारखं रस्त्यावर यावं लागेल, भांडावं लागेल, आम्हाला दाखवावं लागेल की आम्ही एकजूट होऊ शकतो. कारण लक्षात घ्या, निवडणुका ह्या बॅलेट पेपरवरच घ्यायला लागतील. अहो, या खाना Khanapur आटपाडी विधानसभा मतदारसंघामध्ये आत्तापर्यंत इतिहासात सव्वीस हजारापेक्षा जास्त मतदान कधी सीट निवडून आली नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टी शॉकिंग आहेत, लक्षात घ्या. म्हणून मी लोकांची माझी विनंती आहे की तुम्ही ह्या मैदानात या. आता ह्या लोक म्हणतात विश्वजित कदम कसे निवडून आले, जयंत पाटील साहेब कसे निवडून आले, संजय काका कसे पडले, तिथं काही ई व्ही एम नव्हतं का? पण त्या सर्वांना मी सांगू इच्छितो, अहो ई व्ही एमचा घोटाळा करत असताना सगळ्या सीटा पाडल्या आणि सगळ्या सीटा आणल्या तर संशय वाढणार का नाही? काही सीटा दाखवाव्या लागतील. म्हणून त्यांची उमेदवारी वाचली, ते विजयी झाले, लक्षात घ्या. त्यामुळे तुम्ही ई व्ही एमच्या बाबतीत अजिबात विश्वास ठेवू नका, असं माझं लोकांना आव्हान आहे. त्याचबरोबर आज एक्झिट पोलमध्ये पृथ्वीराज चव्हाण विन म्हणजे जिंकण्याच्या विनिंगमध्ये दाखवत होते, अमित देशमुख विनिंगमध्ये दाखवत होते, लोकप्रिय उमेदवार असतील बाकीचे मराठामधले, आज बाळासाहेब थोरात असतील, ह्या लोकांनी पिढ्याने पिढ्या लोकांची सेवा केल्या. ही लोक एक्झिट पोलमध्ये जर आपल्याला विजयासाठी दाखवत असतील तर बाळासाहेब थोरातसारखा माणूस, पृथ्वीराज चव्हाणसारखा माणूस आज बंटी पडला तर पुतण्या पडला, बाळासाहेब पाटील karad चे ते पडले, हे कशामुळे पडले असतील? हे जर एक्झिट पोलमध्ये विजय दाखवत असतील आणि जर ते पडत असतील तर यात काय गोडबंगाल नाही. म्हणून लोकांना विनंती आहे माझी, मी सत्तावीस नोव्हेंबर रोजी येणाऱ्या बुधवारी Vita तहसील ऑफिससमोर मी एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण करत आहे. या उपोषणाला तालुक्यातील सर्व जनतेने यावं, आपली ताकद दाखवून द्यावी. कारण आपली जर आपण ताकद दाखवून दिली तरच ही व्यवस्था आपल्यापाशी झुकू शकते, लक्षात घ्या. नाहीतर येणारा पुढचा काळ मी सांगू इच्छितो, पुढं मडकं मागं खराटा अशी आमची लोकं जगलेत.
तीच व्यवस्था ह्याच्या पुढच्या काळात येण्याची शक्यता आहे, लक्षात घ्या. एवढी वाईट परिस्थिती लोकांची आणून ठेवल्या. कुठलाही व्यव कुठलीही व्यवस्था सामान्य माणसाच्या हातात राहिलेली नाही. सगळ्या व्यवस्था ह्या राजकीय लोकांच्या हातात गेलेत. त्यामुळे तुम्ही कुठं जरी न्याय मागायला गेला तिथं तुम्हाला न्याय मिळू शकत नाही. ह्या देशाला जर उत्तर द्यायचं असेल, या महाराष्ट्रात जर क्रांती घडवायची असेल तर यासाठी लोकांनीच एकत्र आलं पाहिजे. आणि लोक जोपर्यंत एकत्र येत नाहीत तोपर्यंत या देशाची क्रांती घडवू शकत नाही, ह्या महाराष्ट्राची क्रांती घडू शकत नाही. म्हणून माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की तुम्ही या आमच्या लाक्षणिक उपोषणात तुम्ही सहभागी व्हा आणि आपल्या समाजात ताकद वाढव्या आणि आपला न्याय मिळवून देऊया.